एकीकडे अतिवृष्टीमुळे शेती संकटात आहे, तर दुसरीकडे आठ कृषी महाविद्यालये बंद होण्याच्या उंबरठ्यावर आहेत. त्यातच यंदा तीन हजार जागा रिक्त राहिल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थी इतर शाखांकडे का वळतायत? हे संकट भविष्यात कोणता धोका निर्माण करू शकतं? शैक्षणिक धोरणात अभाव आहे का? चला जाणून घेऊया आकडेवारी आणि वास्तव. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. होय, राज्यात कृषी अभ्यासक्रमांच्या रिक्त जागा आणि बंद होणाऱ्या महाविद्यालयांचा प्रश्न तीव्र झालाय. सीईटी सेलच्या ताज्या आकडेवारीनुसार हजारो जागा रिकाम्या राहिल्या आहेत. महाराष्ट्र सीईटी सेलने दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पदवी प्रवेश प्रक्रिया संपवली, पण परिणाम धक्कादायक. एकूण सोळा हजार आठशे एकोणतीस जागांपैकी केवळ तेरा हजार आठशे ब्याण्णव भरल्या, म्हणजेच दोन हजार नऊशे सदतीस जागा रिक्त. प्रवेशांचा टक्का फक्त ब्याऐंशी पूर्णांक पंचावन्न टक्के. सरकारी संस्थांमध्ये पंच्याण्णव पूर्णांक बत्तीस टक्के तर खासगी संस्थांमध्ये एकोणऐंशी पूर्णांक बावीस टक्के प्रवेश. गेल्या वर्षी अठरा हजार दोनशे सात जागांपैकी तेरा हजार सहाशे छप्पन्न जागा भरल्या होत्या. यंदा थोडी वाढ असली तरी रिक्त जागांचा डोंगरही तितकाच वाढलाय. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, कोकण कृषी विद्यापीठ दापोली आणि मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संलग्न चव्वेचाळीस महाविद्यालयांमध्ये निम्म्याहून अधिक जागा रिक्त आहेत. बीकेटेक कृषी अभियांत्रिकीमध्ये आठशे चाळीस पैकी तीनशे बेचाळीस, बायोटेक्नॉलॉजीमध्ये नऊशे सत्याऐंशी पैकी तीनशे एक्केचाळीस जागा रिक्त. ही आकडेवारी महाराष्ट्र कृषी विद्यापीठ परीक्षा मंडळाच्या ताज्या अहवालातून समोर आली आहे. कृषी शिक्षण का मागे पडतंय याची कारणंही पाहूयात. अभ्यासक्रम आधुनिक नाहीत. ड्रोन, ए आय आणि जैवतंत्रज्ञानाचा कृषीमध्ये वापर वाढला, पण अभ्यासक्रमात बदल नाही. सरकारी नोकऱ्या मर्यादित, खासगी क्षेत्रात स्थिरता नाही. प्रयोगशाळा, संशोधन सुविधा अपुऱ्या, औद्योगिक प्रशिक्षणाचा अभाव, ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी स्थिर करिअरची अपेक्षा, पण प्रत्यक्षात विद्यार्थ्यांचा इंजिनिअरिंग, मेडिकलकडे कल आहे. महाराष्ट्रात कृषी विद्यापीठ परीक्षा मंडळाच्या वार्षिक अहवालानुसार आठ कृषी महाविद्यालये बंद होण्याच्या मार्गावर आहेत. गेल्या वर्षी हरियाणात एक पूर्णांक सात जागा रिक्त राहिल्या. महाराष्ट्रातही असंच काहीसं चित्र आहे. ही केवळ आकडेवारी नाही, तर भविष्यातील शेती क्रांतीला धोका आहे. कृषी महाविद्यालय बंद झाली तर विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आहे. त्यामुळे कमी प्रवेश असलेल्या महाविद्यालयांचा सखोल अभ्यास करण्यात येईल, पण बंद होण्याची शक्यता नाकारता येणार नाही, असं महासंचालक वर्षा उंटवाल यांनी म्हटलंय. एकूणच हे संकट ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासाला खीळ घालेल. सरकारने अभ्यासक्रम अद्ययावत करावेत, नवीन संधी निर्माण कराव्यात, अन्यथा हजारो विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील. यात शैक्षणिक धोरणाचा अभाव आहे का, की विद्यार्थ्यांची उदासीनता, ही तपासण्याची वेळ आली आहे. कृषी शिक्षण संकटाने महाराष्ट्राला विचार करण्यास भाग पाडलंय. त्यामुळे वेळीच कृषी अभ्यासक्रमात सुधारणा झाल्या नाहीत तर भविष्य धूसर होईल, हे वास्तव विसरून चालणार नाही. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.